हाय सगळ्यांना. तर आता दुपारची वेळ झाली आणि व्हिडिओ काय टाकला नाही चॅनलला, म्हणलं चला आता तरी टाकावं. आणि सकाळी थोडा थोडा घेतला होता घरातच, म्हणजे नाही काय स्वयंपाकी केलेला, भाजी हे नाही का ते चहा देवपूजा हे केलेली. पण विषय असा झाला परत ह्यांनी लागलं किरकिर करायला, मग मी व्हिडिओ तसंच ठेवलं, परत घेतलंच नाही. दोनच मिनटाचा झाला होता ते का गं बाबू, आणि तर लागलं तुझं माझं करायला आणि मला तर आणखीन खवळतात. मी म्हणलं होतं बहिणीकडे चला नाही का, तर तुम्हाला तर माहिती आहे त्याची डिलिव्हरी झाली आहे. तर मला म्हणतात होती की इथं आठवडाभर होती, हॉस्पिटलमध्ये पण होती, जाताना एक ड्रेस घेऊन दिला. मग कशाला जायचं नाही का आता ये ये जा जा उन्हातान्हाचं. म्हणलं तसं असतं का, असू द्या की म्हणलं इथं नसते तर मग गेलोच असतो ना तिकडं बघायला. मग नव्हतं म्हणून समजा असं इथं नाही का हॉस्पिटलमध्ये, आणि असतं तरी इथं होते तर मग बिघडलं कुठं डबल गेलं म्हणून बाळाला बघायला आणि तिला थोडंसं नाही काय खायला हे काय ती म्हणतच नाही मला खायला घेऊन या म्हणून. आणि तिचं तिनं केलं, तिच्या सासूने बघा सगळं आणलं पण हे केलं. पण वाटतंय जावं, राधू पण म्हणते मम्मी चल ना बाळाला बघायचंय, आपण जाऊ पप्पांना घेऊन. मग मी त्यांच्या मागं जवळजवळ चार पाच दिवस झाला लागली, तर ह्यांनी काय माझं ऐकना. तर सकाळी तुम्ही तर व्हिडिओ बघितलाच असं. आणि मग मी ह्यांना आज का चला म्हणलं माहिती आहे का, कारण बघा उद्याचा दिवस मध्ये या काय केलं बा पॅन्ट काढ. आणि ह्यांना आज लिहायची स्क्रिप्ट, म्हणजे दिवसभरात कधी पण लिहितात ह्यांनी. आता दिवसभर मला माहिती ह्यांनी काय लिहिणार नाही, नुसतं मोबाईलमध्ये हे कर ते कर करणार, हे बघायचं ते बघायचं, आणि त्यात वेळ जातो. आणि डायरेक्ट ह्यांनी संध्याकाळीच लिहिणार, मला चांगलं माहिती आहे, दरबारीचंच आहे ते. कधी कधी मनाला आलं तर दुपारनं लिहितात, पण आत्ता एवढं एडिट करतात. मग म्हणलं दिवसभर तुम्ही काय इथं तिथंच करणार नाही तर लिहिलं तर लिहिणार. मग म्हणलं चला आपण जाऊ सकाळच्या पारी येऊ माघारी. तर नको नकोच करायला लागलं, म्हणतात कुठं मुलांना घेऊन जायचं आणि थोडा थांबायचं आणि त्यांचा त्यांचाच राडा परत आपलं मध्ये कुठं. म्हणलं आपल्याला थोडीच कुठं राहायचं, यायचं म्हणलं माघारी, तरी पण नको म्हणलं. म्हणलं राहू द्या मग म्हणलं. म्हणतात बघू परत सहा महिना झाला. म्हणलं त्या टायमाला असतं का, आता जाऊया म्हणलं, नुसतं गाडी घेऊन तर येऊ म्हणलं, तर नकोच म्हणतात. मग उद्याचा दिवसमध्ये बघा तुम्हाला म्हणलं ना मी आताच, परवा दिवशी लावायची शूटिंग अठ्ठावीस तारखेला म्हणजे सोमवारी. मग दोन तीन दिवस शूटिंग जाणार आणि परत मग तुम्हाला माहिती आहे घर बदलायचं होतं, म्हणजे रूम घ्यायची होती, बघा बघी चालू होती काय हां आले थांब. मग ती रूम दोन दिवसांनी भेटणार आहे. मग परत तिथला नाही का पसारा हे हे भरायचं ते भरायचं, तिकडं शिफ्ट सामान करायचं, मग अजून उशीर त्यातच टाईम जाणार नाही का. म्हणून मी म्हणलं चला आजच्या दिवस. आणि भाऊजी पण म्हणजे ह्यांनी भाऊजींनी स्क्रिप्ट लिहायला लावली होती ना, मग ह्यांनी पार संध्याकाळी लिहितात, रा कधी कधी रातच्याला पण लिहितात दोन तीन वाजता म्हणलं तर त्यांच्या मनाचा खेळ, जेव्हा लिहू वाटन तेव्हा लिहितात. आव काढ पॅन्ट पॅन्ट काढ, काय केलं कसं केले? थांबा आले. अयो, काय केलं बाबू? म्हणून परत काय टाईम भेटणार नाही, परत स्वीटीचं लग्न इकडं तिकडं यायचं जायचं. म्हणून मी म्हणत होते चला चला, तर मलाच खबर होतं तर कशाला ना असं तसं परत जाता येईन की. मग आजचा दिवस मध्ये होता आणि उद्याचा दिवस, म्हणलं चला आजच्या दिवस, उद्या अजून का तुम्हाला दुसरं काम निघायचं काहीतरी. पण काय ऐकायला तयार नाही. थांब बाळा, काय केलं? दुर्गा मावनी गेली होती शी, मग तिला धुतली बघा. एवढं चालू झाला केसाचा कार्यक्रम चालू होता. हाय दुर्गा, ये इकडं. लय महागं लागले ह्यांच्या, पण ह्यांनी काय हा म्हणाय तयारच नाही, मग विषय सोडून दिला. मग म्हणलं आता ह्यांनी म्हणतात त्या टायमाला जात आहे, नाही नेलं तर नाही नेलं, तशी पण होतीच इथं. आता लय महागं लागून फायदा नाही ना, शेवटी त्यांच्या हातात घेऊन जायचं का नाही, नाही का. त्याच्यामुळे म्हणलं चला आपलं काम करून घ्यावं. मागं लागत लागत जवळजवळ एक दोन तास गेलं. माझं कपडे धुवायचे राहिले बघा तशीच. म्हणलं आता कपडे धुवून घ्यावं आणि दळण करावं ज्वारीचं. म्हणलं होतं चार पाच वाजता महागारी यावं, मग आल्यानंतर दळण हे करावं नाही का. पण हाच म्हणा लय लांब नाही हो, फक्त एक दीड तासाचा रस्ता आहे. इथं खेड बघा भेगवांच्या इकडं नाही का, ते खेड. मग त्याच्यामुळं लय टाईम लागत नाही, म्हणून म्हणलं होतं आपलं येऊन जावं, जाऊन येवा. काय म्हणते का. आणि तसं पण माहेरचं कोण नाही, मग आपल्याशिवाय कोण आहे म्हणलं नाही का. तिला पण वाटत असं नाही यावं म्हणून थोडंसं नाही का, एकदा तरी का व्हायना घरी हॉस्पिटलमधनं गेल्यापासून यावं बघायला. हे म्हणजे ते थोडीच म्हणत नाही या म्हणून, पण तिच्या मनातला वाटत असं. आणि भाऊ यायचा होता, त्याचं पेपर चालू आहे, तो म्हणला येतो ह्या दोन तीन दिवसात. मग म्हणला मी जातो तिच्याकडं, मला सांग म्हणला काय काय घ्यायचं, तिला खायला न्यायचं का अजून बाळाला काय न्यायचं. म्हणलं अरे असू दे म्हणलं, तू या आधी इथं. मला म्हणला टाईम असला तर आपण सगळे संगट जाऊ, म्हणजे दाजी म्हणजे ह्यांनी दाजी म्हणतो ना तो मी आणि जाऊ म्हणलं मुलांना घेऊन, राधा ओमला हे बघू म्हणलं जसं असेल तसं. त्याला झालं चार पाच दिवस म्हणल्याला बघा. पण मी म्हणत होते आज चला ह्यांना, मला माहिती परत ह्यांना सवड मिळत नसते, म्हणजे टाईम भेटत नसतो, म्हणून चला म्हणत होते. एक झालं की एक काम, शूटिंगला दोन तीन दिवस, परत स्वीटीचं लग्न आलं आहे जवळ, तिकडं बोलवलं की परत इकडं तिकडं जायचं, हे करायचं ते करायचं, परत आम्हालाच तिकडं जावं लागणार, असा विषय होतोय. आणि स्वीटीच्या बहिणीचं म्हणजे साक्षीचं लग्न पण आलं आहे तीस तारखेला, हां तीस तारखेला आहे वाटतं. मग परत त्या लग्नाला इकडं तिकडं म्हणजे एक एक दिवस वाढत जातोय कामातच. काही कुठं ऐकाय तयारच नाही. तर मला लय जावं वाटत होतं. मलाच म्हणतात कुठं त्यांच्या राड्यात पसाऱ्यात जायचं नाही का, त्यांचं त्यांचं सगळं म्हणजे काम चालू असणार दिवसभर. मग आता बाळातीन म्हणलं की तुम्हाला माहिती आहे, हे कर ते कर, बाळाचं कर करा, एकटीच असल्या त्याच्यामुळं दिवसभर काम जातं. म्हणलं आपल्याला काय लय लय वेळ थांबायचं नाही, म्हणलं आपलं काय लय तिथं हे राडा पसारा काय होणार नाही, आपण अर्धा तास थांबू, वाटलं तर जेवण पण नको करायला, म्हणजे नाही का थोडा गाड घ्यायची न्यायचं लगेच, नकोच म्हणतात. उन्हातानाचं परत म्हणलं नको, मी सकाळीच म्हणलं होतं चला म्हणून अकरा वाजता, पण नाही नाही करतात. आणि मलाच म्हणते रुसते बोलत नाही ना असं तसं. मी किती किती दिवस झालं मागं लागते, माझं ऐकत नाही, मग मला एवढं तेवढं कसं तरी वाटणारच नाही. मी ह्यांचं सगळं ऐकते. होय दुर्गा मग पापाची सगळं ऐकते का नाही मम्मी? हां चालकी लढते सारखी थालकी. काय होतं ग तुला? काय होतं? बघू आता भाव आल्यानंतर जाता येईल. ह्यांना टाईम नाही भेटला तर मग माझ्या भावाबरोबरच मी जाणार, माघारी येणार. सांभाळा म्हणणार तुमची मुलं, राधा ओ हे सांभाळा. आणि राधूला पण लय यायचं यायचं करते, राधूला येऊ वाटतंय बघा, बाळाकडं जायचं बाळाकडं जायचं. ते दिवशी हॉस्पिटलमधनं घरी जाताना दाजीने तिला नेलंच नाही, तिकडं घेऊन गेलंच नाहीत हॉस्पिटलमध्ये, तिथं वरच्या घरी ठेवली होती नेतो म्हणून. दाजींना वाटलं ह्यांना उशीर झाला नाही आली तर नाही का, मग ह्याला कुठं सोडायच्या आधी ना मध्ये, मग तिला आधी घेऊन जातो म्हणलं बाळाला बघायचं, ती म्हणत होती बाळाला बघायचं आणि ठेवलं घरीच. मग तेव्हापासून ती म्हणते मला नाही बाळ दाखवलं, तिथं म्हणते मला आता माऊकडंच जायचं. आणि ज्या टायमाला ती चांगली होती त्या टायमाला ती किती बोलवायची, ये राधू सुट्टीला माझ्याकडे, किती पण जीव लागायची, तेव्हा राहत नसायची. फक्त एकदाच बघा चार पाच दिवस राहिली आणि लगेच निघून आली. आणि आता तिला कामधंदा करायचा नाही तर म्हणते मला जायचं आहे. म्हणलं राहू दे आता, बाळ मोठं होऊ दे म्हणलं, मग जा म्हणलं. का तर ती बाळ आहे ना तिथं, मग तिला बाळ पण छोटे छोटे आवडतात, तर मग त्याच्या नादाने जायचं म्हणते, तिला काय एवढं कळतंय. मग तिला सांगितलं मी समजून. त्या दिवशी म्हणायचे दाजींना, काका तुम्ही जायचंच नाही, आता बाळच इथं घेऊन या म्हणले, जायचंच नाही म्हणले, मी तुम्हाला जाऊनच देणार नाही, असे म्हणत होते बघा. मग फोन पण करते बरं का, व्हिडिओ कॉलिंग करते तिला आणि ते पण करते. मग राधा बोलते, झाली सुरुवात व्हिडिओ गुतायला. मग दुर्गा कशी येऊन बसली वरती, खुर्ची घेतली आणि येऊन बसली इथं वर. हाय काय घेतलंय खेळायला? चेंडू गेला बाई इकडं. चला घेते आपली दळणं करून, आता अडीच वाजले.